अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी मराठा समाजाचा विजय झाला असं तूर्त असे निर्णय घेता येत नाहीत हे एक सूचना याचं रूपांतर नंतर होणार आहे यावर हरकती मागवण्यात आल्यात ओबीसी आणि इतर समाजाच्या आणि तज्ज्ञांच्या हरकती मागवल्यात सगळ्यांनी यावर हरकती पाठवाव्यात माझं आवाहन समता परिषदेच्या माध्यमातून आम्ही हरकती घेऊ सगळे सोयरे जे आहेत ते कायद्याच्या चौकटीत टिकणार नाही ओबीसीच्या सतरा टक्केमध्ये मध्ये सगळेच येथील ईडब्ल्यू एस आणि ओपनमध्ये जे आरक्षण मिळत होतं ते आता मिळणार नाही ओबीसीला धक्का लागणार नाही असं म्हणत बॅकडोर एंट्रीने तुम्ही येत आहात ओबीसीवर अन्याय केला जातोय का मराठ्यांना फसवलं जात आहे यावर अभ्यास करावा लागेल सरसकट गुन्हे मागे घ्या हा नियम यापुढे सर्वांनाच लागू होईल का मराठा समाजातील विद्यार्थ्यांना फक्त मोफत शिक्षण का सगळ्यांनाच मोफत द्या उद्या याबाबत संध्याकाळी पाच वाजता मी माझ्या मुंबईतील निवासस्थानावर बैठक घेऊन चर्चा करणार हा अध्यादेश नाही नोटिफिकेशनचा मसुदा आहे ज्यांची घरं जाळली त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या ज्या पोलिसांवर हल्ले केले जखमी केले त्यांचे गुन्हे असेच मागे घ्या मग हा नियम सगळ्यांनाच उद्या लागू होईल कुणी अशा मागण्यांसाठी जर पोलिसांना मारलं कोणाची घरं जाळली आंदोलन जा जा म्हणून गुन्हे मागे घ्या सरकारी भरती करायची नाही मित्रांची त्यांच्यासाठी वेगळं ठेवायचो व वे तिथे ठेवायचं त्यांच्यासाठी ते प्रमाण किती ठेवायचं क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते न्यायालयामध्ये आहे तोपर्यंत मराठा समाजातील सगळ्यांना शंभर टक्के शिक्षण मोफत द्या का बरं मराठा समाजाला ते शंभर टक्के शिक्षण मोफत सर्व ओबीसी दलित आदिवासी ओपन या सगळ्यांनाच द्या ना सगळ्यांनाच द्या तरी ब्राह्मण समाजाना सुद्धा द्या सगळ्यांनाच द्या संदर्भामध्ये मी उद्या पाच वाजता बी सिक्स सिद्धगड हे जे माझं सरकारी निवासस्थान आहे त्या ठिकाणी या संदर्भातील ते ओबीसी असतील दलित आदिवासींना सुद्धा त्यांची सुद्धा नीती येऊ शकतात पण विशेष नेते ते कुठल्याही पक्षाचे असतील किंवा पक्षाचे नसतील कुठल्या संघटनेचे असतील किंवा नसतील त्यांनी कृपया पक्षाचा किंवा इतर संघटनेचा अभिनिवेश सोडून या कामासाठी कृपया उद्या पाच वाजता डिस्टिक्स सिद्धगड बंगला जो आहे त्याच्यावर यावं आपण चर्चा करूया याच्यामध्ये कुठल्याही पक्षाला कमी लेखण्याचा जास्त लेखण्याचा असा प्रयत्न नाही केवळ ओबीसी आणि ओबीसी या विषयावर आणि ह्या सगळे जे काही चाललेलं आहे याच्यावर पुढची पुढची काय कारवाई आपण करायची काय स्टेप्स घ्यायची आहे काय वकिलांविषयी आम्ही अजूनही चर्चा करतो करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये मग आम्ही जो आहे उद्या एकत्रित बसून पुढचा निर्णय घेऊ <coughs> वेळेला हरकती वगैरे आपण देऊ त्याच्यानंतर सुद्धा अशा प्रकारचा जर काही नोटिफिकेशन जर झालं ही हा ड्राफ्ट आहे अध्यादेश तर नाहीच हा नोटिफिकेशन नोटिफिकेशनचा एक, नोटिफिकेशन एक मसुदा आहे तो मसुदा सोळा तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी बरोबर आहे की चुक आहे जे काय म्हणायचं तुम्हाला चुकीचं असेल ऑब्जेक्शन विशेषतः त्याच्यावर घेता येणार त्याच्यानंतर मग शासन ठरवत ते जर ठरलं त्याच्या नंतर मग कोर्टात जाता येईल है। असं वाटतय की मराठा समाजाचा तो, समाजाचा तो विजय झाला असं वाटतंय परंतु मला काही तस काही पूर्णपणे काही वाटत नाही एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येतो आम्ही सुद्धा शपथ घेताना आम्ही काम करू विदाउट एनी फिअर अँड फेवर मला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ तुला फेवर करणार असा सुद्धा अशी शपथ आम्ही सर्व मंत्रिमंडळाने घेतली आता ही जी आहे ही एक सूचना आहे नोटीस आहे याचं रूपांतर नंतर होणार सोळा फेब्रुवारीपर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आणि इतर समाजाच्या <coughs> जे वकील असतील सुशिक्षित असतील त्याने या सगळ्याचा अभ्यास करून या अशा प्रकारच्या हरकती ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावे लाखोच्या संख्येने हरकती सरकारकडे पाठवून द्यावं ओबीसी समा समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा या हरकती अशा प्रमाणे पाठवाव्या की जेणेकरून सरकारला सुद्धा लक्षात येईल की याची एक दुसरी सुद्धा बाजू आहे आणि दुसरं सुद्धा काही लोकांचं मत आहे माझी विनंती आहे त्या सगळ्यांना एक कि नुसतं जे आहे एकमेकावर ढकलून किंवा चर्चा करून होणार नाही तर प्रत्यक्ष कृती करावी लागेल तुम्हाला याच्यावर हरकती घ्याव्या लागतील आणि आम्ही त्या हरकती आमच्या समता परिषदेच्या हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे यामध्ये मराठा समाजाला सुद्धा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे हे ठीक आहे की तुम्ही ओबीसीच्या सतरा अठरा एकोणीस टक्के जे काही आरक्षण शिल्लक राहिले त्याच्यामध्ये येण्याचा आनंद तुम्हाला मिळतोय तुम्ही जिंकलात असं तुम्हाला वाटत पण तुम्ही एक दुसरी एक बाजू लक्षात घ्या की या सतरा टक्क्यामध्ये आता जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक येतील म्हणजे शेड्यूल का शेड्यूल ट्राईब तर वेगळे आहेत पण हे चोपन्न टक्के आणि तुम्ही एक वीस टक्के जर म्हटला तर ते पंच्याहत्तर टक्के हे सगळे जे आहेत एकाच ठिकाणी येते ई डब्ल्यू एस खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ दहा टक्के आरक्षण तुम्हाला मिळत होतं की ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण त्या दहा टक्क्यामधलं पंच्याऐंशी टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत होतं ते आता यापुढे मिळणार नाही ओपन मध्ये जे उरलेले चाळीस टक्के होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होत ते सुद्धा तुम्हाला नाही म्हणजे एकूण पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत होता दहा टक्के ईडब्ल्यू एस आणि उरलेले चाळीस टक्के या पन्नास टक्क्यामध्ये तुम्हाला संधी होती ती संधी गमावू तुम्ही आणि तिथे दुसरं कोणच नाहीये त्या पन्नास टक्क्यामध्ये शेड्यूल कास्ट नाही शेड्यूल ट्राईब नाही ओबीसी नाही जवळजवळ चौऱ्याहत्तर टक्के समाज हा तिथे नाहीच त्या पन्नास टक्क्यामध्ये फक्त मोठा मराठा समाज दोन तीन टक्क्या असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज एखादा जैन वगैरे का असे काय असेल तर ह्या सगळ्यांवर आता पाणी सोडावं लागेल आणि सतरा टक्के असलेले जे शिल्लक आहे त्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींबरोबर जे जा आहे तुम्हाला लागेल म्हणून ठीक आहे ओबीसीचं आरक्षण त्याला धक्का लागणार नाही धक्का लागणार नाही असं म्हणत बॅकडोअर एंट्रीनं जे आहे प्रयत्न करतात येतात पण त्याच्यामुळे तुम्ही पन्नास टक्क्यामध्ये जे तुमचा तुमची संधी होती ती तुम्ही गमावून बसता हे सुद्धा तुम्हाला येणार नाही अनेक जात एखाद्याच्या शपथपत्राने येते का किंवा एखाद्याच्या ऍफिडेव्हिट येते जात बदलता येते जात मुळात जन्मानं माणसाला मिळत असते म्हणून असं जर कोणी म्हणत असेल की आम्ही शंभर रुपयाचं पत्र देऊ किंवा असंच पत्र देऊ आणि आमची जात झाली अजिबात होणार नाही विरुद्ध होईल आणि पुढे हे सगळे जर असे नियम सगळ्यांनाच लावायचे असं जर म्हटलं दलित आदिवासी यांना सुद्धा मग काय होईल दलितांमध्ये पण कुणी घुसतील आदिवासी मध्ये सुद्धा कोणी हुसतील कारण तूर्त तुम्ही काही काही जे वाचलं त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये हे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब ओबीसी ह्या सगळ्यांना ते लागू आहे मग मला दलित समाजाच्या नेत्यांना सुद्धा आदिवासी समाजाच्या नेत्यांना सुद्धा विचारायचं आहे याचा काय पुढे काय होणार लिटरेट मला माहिती आहे की एक भांडण असं चालूच आहे की खोटी सर्टिफिकेट घेऊन आदिवासी समाजाची मध्ये नोकऱ्या घेतल्या पण सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर निर्णय दिला की सगळ्यांना काढा जे खोटे आहे आणि त्यांना त्याच्यावर भरपाई करा तो प्रश्न अजून सरकार सोडवता सोडवता नाक्यानं येते आता याच्या ये पुढे अशा रीतीने आदिवासीला सुद्धा लागू होणार का दलितांना सुद्धा लागू होणार का म्हणजे सगळंच टाकलं कोणी पण या एक अभिडेव्हिट करा एक पत्र द्या काहीतरी झालं <coughs> मला वाटत हे सगळं जे आहे अन्याय केला जातोय मराठांना मराठ्यांना फसवलं जात आहे याचा अभ्यास आपला सगळ्यांना करावा लागेल आमची <coughs> नाराजगी जी आहे मी आत्ताच काय मी माझ्या रॅलीजमध्ये सुद्धा आम्ही बोलून दाखवतो अशा रीतीने कुणानं कोणाचे ठीक आहे उद्या आणखीन कोणतरी असे लाखो लोक घेऊन येतील काय कायदे बदलणार का उद्या लाखो लोक घेऊन येतील सी आम्हाला दलितांमध्येच घ्या आम्हाला आदिवासींमध्येच घ्या आपण करणार हे सगळं जे झालेलं आहे मराठा समाजातील सुद्धा जे विचारवंत आहे जे नेते आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा की आपण एका पोहत होतो हे मराठे सगळे मराठा समाज म्हणजे पन्नास टक्क्यामध्ये तो आता एका विहिरीमध्ये या सतरा टक्क्या बरोबर पोहण्यासाठी धन्यवाद बेधडा धड निर्भीड बिंधास्त मांडणी